आम्ही आमचं पातळी सोडणार नाही. परंतु नंतर लक्षात आलं की आता महाराजांची आघाडी, लोकांमधलं त्यांचं जनमत आणि मग अनेक वाक्यप्रचार महाराजांच्या बद्दल करण्याचा प्रयत्न काही मंडळी त्या ठिकाणी करतायत. मी देखील का मदत केली अशा पद्धतीचे उद्गार या ठिकाणी काढले जातात. ठीक आहे, परिस्थिती होती, उद्गार ते आज काढतायत, मदत का केली, अजिंक्यताराच्या शाखा काढणार का म्हणतायत, परंतु दररोज रात्री लोकसभेला 11 वाजू दे 12 वाजू दे अजिंक्यताराची पालखी चढल्याशिवाय तुम्ही घरला जात नव्हता, हे मात्र विद्यमान खासदार विसरले. हे मात्र विद्यमान खासदार विसरलेले आहेत की प्रचारात रात्री 11 वाजू दे 12 वाजू दे अजिंक्यताराची पायरीवर आल्याशिवाय तुम्ही जात नव्हता, हे विसरू या ठिकाणी नका. जे योगदान 2019 मध्ये या कोल्हापुरातल्या जनतेने केलं ते योगदान उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे बघून केलं. आम्हा सगळ्या मंडळींनी कुठल्याही राजकीय अभिलाषेची विचार न करता तुम्हाला सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारली. एका रात्रीत परिवर्तन असं काय झालं की तुम्ही एका रात्रीत बदलायचं काम त्या ठिकाणी केलं आणि पक्ष सोडून दुसरीकडे त्या ठिकाणी गेला. गेले 25 दिवस या निवडणुकीमध्ये जरा हळूहळू सुरुवात होत होती, परंतु आजच्या सभेमधून या इथून आता हलगी सुनील मोदींनी वाजवायला सुरू केलेले आहे. आता पुढचे 15 दिवस तुतारी वाजणार, हलगी वाजणार, मशाली पेटणार आणि या सगळ्यांना गप बसवल्याशिवाय महाविकास आघाडी गप बसणार नाही, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आम्ही ज्यावेळी निवडणुकीला महाराज उभारले त्यावेळी सगळ्यांनी जाहीर केलं आम्ही काय बोलणार नाही. आम्ही त्यावेळी ते पथ्य पाळलं होतं. मी परवा देखील एका सभेमध्ये सांगितलं, 2009 साली ज्यावेळी संभाजीराजे उभारले होते, दुसऱ्या बाजूला मंडलिक साहेब उभारले होते, आम्ही प्रचार करत होतो संभाजीराजेंचा, आम्ही मंडलिक साहेबांच्या बद्दल कधी बोललो नाही. वयाचा आधार करण्याचं काम त्यावेळी देखील केलं. अजून देखील उमेदवारांना माझी सूचना आहे, विनंती नाही, सूचना आहे, हक्क आहे माझा, सूचना आहे की पुढच्या काळामध्ये महाराजांच्या बद्दल बोलायचं धाडस या ठिकाणी करू नका. महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलायचं धाडस करू नका. ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, शाहू महाराजांची भूमी आहे. आम्ही निश्चितपणे गादीला मान देण्याची भूमिका निश्चितपणे सातत्याने या ठिकाणी घेत आलेलो आहोत, पुढे देखील घेणार आहोत. मग आज तुम्हाला महाराजांच्या बद्दल वक्तव्य करावी लागतात. मग ज्यावेळी निवडणुकीला उभारला होता त्यावेळी आशीर्वाद घ्यायला शाहू महाराजांच्या वाड्यावर तुम्ही काय गेला होता? तुम्हाला त्यावेळी शाहू महाराज चालले, परंतु आज उमेदवार म्हणून तुम्हाला चालत नाहीत. हा दुटप्पीपणा बंद करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलं पाहिजे. ज्या माणसाला उमेदवारी महिनाभर घालवायला लागतो, तो तुमचा विश्वास मिळवू शकणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. उमेदवारी मिळवताना तुम्हाला धडपड करावी लागते, उमेदवारी मिळवताना सगळ्या वेळा पळावं लागतं, अनेकांना सांगावं लागतं. त्याचाच अर्थ लोकांमध्ये तुमची विश्वासार्हता संपलेली आहे, जनमत तुमच्या बाजूला नाही आहे. हे तिकीट देणाऱ्यांना देखील माहित आहे, तिकीट देणारे देखील विचार करत होते हे सीट भाजपला द्यावी का, उमेदवार बदलावा का. मग या चर्चा कशामुळे झाल्या? तुम्ही जर एवढे कार्यक्षम होता, 10-10 हजार कोटीची कामं केली तुम्ही सांगत होता, तर पहिल्या यादीत तुमचं तिकीट जाहीर करायला पाहिजे होतं. हे जाहीर झालं नाही, याचा अर्थ तुमच्यावरची विश्वासार्हता लोकांची संपलेली आहे. आता किती नाटक केलं तर लोक तुमच्यावर या ठिकाणी असणार नाही. आता किती नाटक केलं तरी लोक तुमच्यावर असणार नाहीत. या मातीला माहित आहे की आमचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आमचा स्वाभिमान छत्रपती शाहू महाराज आहेत आणि त्यांनाच आम्ही मताधिक्यानं पाठवून देणार. हा निर्णय निश्चितपणे कोल्हापूरकरांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.